नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE blogs. मित्रांनो, मुंबईच्या सीफूड लवर्ससाठी आहे ना, मी आज एक अशी खास स्पेशल जागा घेऊन आलो ना, जिथे तुम्हाला ताज्या मच्छीचा आनंद घेता येईल. अशीच एक जागा इथे माहीम इथे आता सीफूड प्लाझा म्हणून चालू केलेली आहे, नवीनच आहे. इथल्या महिलांनी आहे ना बचत गटातून ही चालू केलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो यांचे स्टॉल कशा प्रकारे आहेत ते. बघूया इथे काय काय आहे ते. सगळ्यात अगोदर आपण या दादांना भेटूया. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव सचिन निजप आहे.
ओके, तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे आम्हाला सांगा ना हे.
आमच्याकडे बेबी प्रॉन्स आहेत छोटेवाले आणि मोठे पण आहे टायगर प्रॉन्स आणि माकली आहेत भरीची.
ओके ओके, हे सर्व तुम्ही बार्बिक्यू करता का इथे?
हां हां, तर भरीचे आहेत.
हे तुमच्या स्टॉलवरती इथे फक्त बार्बिक्यू आहे आणि हे पण तुमचंच आहे का इकडे इथे?
हां, चिंबोरी पण तंदुरी करून मिळेल. हे सर्व तंदुरीमध्ये आहे.
ओके, अच्छा, हे सर्व आयटम तर ओके ओके, प्रत्येक आयटम तंदुरी.
प्रत्येक आयटम तंदुरी करून मिळेल आणि फ्राय करून पण मिळणार. पापलेट आहेत, मोठी सुरमई आहे, छोटी सुरमई आहे, बोंबील आहेत.
आणि इथे बघा तुम्हाला सुरमई बघा, सुरमईची पीस बघा, पीस केवढा येतो.
कालवण सांग पूजा काय काय आहे.
इथे पापलेट आहेत, ही सुद्धा सुरमईच आहे ना?
हो,
ही सुद्धा सुरमई आहे, ह्याच्यामध्ये पापलेट आहे. हा काय बांगडा आहे का?
बांगडा आहे, रावस आहेत.
हां, आणि ही चिंबोरी आहे आणि हा बोंबील आहे ना? ओके मित्रांनो, हे तुम्हाला येत ना, हे सर्व इथे तुम्हाला फ्राय करून सुद्धा मिळतील आणि हे तुम्हाला इथे बार्बिक्यू सुद्धा करून मिळतील. हे याचे रेट्स कसे आहेत?
रेट आहेत ना, हे 300 रुपयाचे आहेत, 200 300 रुपयाला.
200 300 रुपये.
आणि मोठे कोलबी आहेत ते 500 रुपयाला.
ओके
आणि चिंबोरी 3 चिंबोरी 300 रुपयाला.
ओके
आणि पापलेट 700 रुपये मोठावाला आणि छोटा मोठी सुरमई ती 700 रुपये.
ओके, इथे आता सध्या यांनी कोळंबी लावले बार्बिक्यू याला. या साईडला सुद्धा ही माकली आहे.
घे घे लवकर.
माकलीचं पण 300 रुपये आहे का?
माकलीचे 200 300 रुपये आणि हे 300 रुपये, 200 300ला.
माकलीचे 200 रुपये, 300 रुपयेच ना? 2 शिकचे. हां, हे बघा इथे कशा प्रकारे मॅरिनेशन चाललं आहे कोलबीचं आणि हे सर्व मग असं प्रॉपर शीखमध्ये राहून.
आणि हे कोलबी आहे ती पण
ही मोठी कोलबी आहे ना?
हो हो.
हिचे किती बोललात तुम्ही?
दोन कांडीचे आठ आठ पीस येणार 500ला.
8 पीसचे 500. हे स्टॉल कधीपासून सुरू झालं इथे?
हे आता 3 महिने झाले सुरू होऊन.
ओके ओके. आणि हे कसं आहे, म्हणजे बचत गट हे तुमचं आहे, तुमचं पर्सनल आहे की कसं चालू केलं हे?
हो. म्हणजे आम्हाला BMCने बचत गट तयार करून दिले.
ओके.
त्यानुसार हे बचत गट तयार करून वेगवेगळे स्टॉल आहेत.
अच्छा, असे किती स्टॉल आहेत इथे?
एक 13-14 स्टॉल आहेत.
ओके. आणि ह्या एका स्टॉलवरती तुम्ही घरातले सर्व मेंबर असता का इथे?
हां, म्हणजे हो.
एका घरातले मेंबर आहेत की?
हां, म्हणजे आमच्या बचत गटामध्ये आमचे सगळे जे महिला आहेत फॅमिली मेंबर, ते आमच्या बचत गटामध्ये झाले.
ओके
त्यामुळे हा स्टॉल आमचा फॅमिलीचा, म्हणजे हां.
ओके, म्हणजे या स्टॉलवरती ज्या महिला आहेत त्या एका बचत गटमधल्या असं आहे का?
एक हां, हां.
म्हणजे असे प्रत्येकाचे वेगवेगळे गट आहेत का?
वेगवेगळे आहेत. हां, वेगवेगळे गट आहे.
ओके, त्यांचे प्रत्येकाचे स्टॉल असे वेगवेगळे आहेत.
हां, वेगवेगळे हां.
ओके. आणि कधीपर्यंत हे चालू कधी असतं आणि बंद कधी असतं?
हे चालू बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, मंगळवार, गुरुवार बंद असतं.
आणि टायमिंग काय तुमचं इथलं?
टायमिंग 7 ते रात्री 12.
7 ते रात्री 12.
12.
आणि तुम्ही याचं बनवण्यासाठी तुम्ही ऑर्डरसुद्धा घेता की कसं काय, की फक्त तुम्हाला इथल्या इथे फक्त आल्यावरती बनवून मिळते?
हो. नाही, कॉन्टॅक्ट नंबरवर ऑर्डरसुद्धा घेतो आणि इथे आल्यावर जे काय.
या स्टॉलला आहे ना, तुम्हाला जर फॉलो करायचं असेल ना, तर यांचं इथे स्कॅनर आहे. ह्या स्कॅनरला जाऊन तुम्ही ह्या पेजवरती यांचं सर्व बघू शकता. यांचं मेनू कार्ड वगैरे तुम्हाला इथे मिळेलच. माझ्याकडे सुद्धा यांचं मेनू कार्ड आहे इथे. यांचे रेट्स वगैरे जे काय आहेत ना स्टॉलचे, त्याच्यावरती दिलेले आहेत. याच्यावर जर क्लिअर दिसत नसेल ना, तर ह्या स्कॅनरला स्कॅन करा आणि यांच्या पेजला फॉलो करा. ताई, तुमचं नाव काय?
पूनम दिलीप पागधरे.
ओके. तुमच्याकडे काय काय आहे?
स्टफचा पापलेट आहे, सुरमई आहे, साधा पापलेट आहे, सुरमई आहे मोठी आणि आपले कर्दीचे कटलेस आहेत.
ओके. हां. अच्छा, हे कर्दीचे कटलेस आहेत का?
हो, हे जवल्याचे कटलेस आहेत,
हां.
हे बोंबलाचे कटलेस आहेत, हे मोठे टायगर प्रॉन्स आहेत, हे छोटे प्रॉन्स आहेत, हे बोंबील फ्राय आहे आणि स्क्वीड आहेत स्टफचे माकले आहेत.
ओके ओके. अच्छा, हे काय केलं, फक्त स्टफ करून फक्त मॅरिनेट करून ठेवले का ते?
हो, परत फ्राय करायचे आहेत.
ओके, ते फ्राय करून देणार का?
हो,
ओके. आणि हे काय इथे?
हे तेच भाजीच आहे.
अच्छा, हे भजीचंच आहे हे.
हो, कटलेटचे सर्व प्रकार आहेत.
ओके, आता यांच्या इथे भजी बनत आहेत. आणि कशी प्लेट आहे भजीची?
200 रुपये प्लेट आहे.
आणि त्याच्यामध्ये किती पीस येणार?
200चे 8 प्लेस, 8 पीस.
200चे 8 पीस. हे सगळ्यांमध्ये का भजींमध्ये?
ह्यातलेच कटलेसमध्ये.
फक्त कटलेसमध्ये 200चे 8 पीस, मग कोणतंही काही घ्या.
हो हो, कोणते काही घ्या.
ओके. आणि याचे काय रेट्स आहेत?
ह्याचे 400 आहेत, ह्याचे 700 आहेत, ह्याचे 500 आहेत, ह्याचे 800 आहेत.
ओके
आणि 300 रुपये प्लेट बोंबील आहेत आणि 400ला 5 पीस माकले आहेत आणि हे 500 रुपये प्लेट आहेत.
ओके ओके. ही प्लेट 500ला आहे.
500ला, ही 800ला.
ही पण 500, ही 800.
चला मित्रांनो, इथे तर बघितलंय, अजून पुढे सुद्धा खूप स्टॉल आहेत, पुढे पुढे जाऊया. यांच्या स्टॉलचं नाव बघा इथे वरती आहे, कडेश्वरी महिला बचत गट. असे प्रत्येकांचे बचत गट वेगवेगळे आहेत. ते ग्रेव्हीमध्ये सुद्धा काही व्हरायटी आहेत. ताई, हे काय आहे?
ही चिकन ग्रेव्ही आहे.
ओके
ही मुशीची ग्रेव्ही आहे.
ओके
ही माकल्यांची ग्रेव्ही आहे.
ओके
हा माकल्याचा खिमा आहे.
ओके
हे शिवल्यांची ग्रेव्ही आहे.
ओके
ही कोलंबीची ग्रेव्ही आहे.
ओके.
खेकडा.
आणि खेकड्याची ग्रेव्हीच आहे ना ती सुद्धा?
हो, खेकडाची सुद्धा ग्रेव्ही.
ही काय ते बिर्याणी आहे का?
ही कोलंबी बिर्याणी, ही व्हेज बिर्याणी.
ओके ओके. ते व्हेज सुद्धा मिळतं तुमच्या इथे, कारण सर्व बघायला गेलं तर सर्व मच्छीचाच प्रकार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारलं की ते तुमच्याकडे व्हेज सुद्धा अवेलेबल आहे.
एक ठेवलाय, एकच ठेवतो.
ओके. आणि याचं कसं काय, याचं तुम्ही याचे रेट्स कसे आहेत?
हे 200ला कोणती पण ग्रेव्ही घ्या, 200.
कोणती पण ग्रेव्ही घ्या. आणि याची क्वांटिटी किती येते तुमच्याकडे?
क्वांटिटी तो कंटेनर 200ला.
हा, या कंटेनरमध्ये हा कंटेनर 200ला आहे ना?
हा,
ओके. आणि सोलकढी, ही सोलकढी आहे ना?
ही सोलकढी आहे 40ला.
ओके. सोलकढी कितीला आहे? 40ला. अजून काय काय एवढंच आहे?
भाकऱ्या आहेत 30ला, तांदळाच्या भाकऱ्या आहेत 30ला, 30 रुपये.
ओके, तांदळाच्या भाकऱ्या कशी एक भाकरी कितीला देता तुम्ही? 30 रुपयाला. भाकरीच आहे ना फक्त, असे वडे वगैरे अजून काय नाही?
वडे काय नाही. आणि प्लेन राईस आहे.
हां, वडे ठेवा ना, कारण तुम्ही चिकन वगैरे करताय तर.
चिकन पाहिजे ना
हो
नाही नाही, वडे वडे ते वडे करतात, कोंबडी वडे करतात ना ते
हो हो, नाही तेच याच्यासाठीच आम्ही म्हटलं. वडे वडे कोंबडी वडे करतात ना त्याच्यामध्ये ते.
आगरी.
त्याला चिकन लागतं, मच्छी बरोबर नाही खाऊ शकत ना, चिकन करायला लागतं.
हां हा, मग आहे ना चिकन ना.
काहीतरी एक स्टॉल चिकनचा वगैरे करा ना.
ही कसली ग्रेव्ही बोललात?
ही चिकनची ग्रेव्ही आहे.
हा, मग ह्याच्यावरती वडे खाता येतील ना. नाव काय तुमचं?
माझं नाव स्मिता गुरु.
स्मिता गुरव. तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे? हे काय कोळंबी फ्राय करताय आता?
आता आपल्याकडे कोलंबी कोलंब्याची भाजी चालली आहे.
ओके
कालवण होते. ही कोलंबी आहे, मांदेळी आहे, हे बोंबील आहेत आणि हे माकले बोलतात ना त्याचे तुकडे.
ओके. हां, माकडे हो.
हे लहान सुरमई, मोठी सुरमई आहे.
हे काय?
ही करंदी आहे सुकी.
ओके
हा, हे सुरमईचं कालवण आहे आणि हे क्रॅब करी आहे
ओके ओके.
आणि हे शिंपल्याची भर आहे आपलं ग्रेव्ही टाईप.
शिंपल्यांची सुद्धा ही ग्रेव्हीच आहे ना?
हा हा हा.
ओके.
आणि हे आपलं चिकन ग्रेव्ही आणि लॉलीपॉप आणि हे आपलं हे माकलीचं स्क्वीड असते ना, ते फ्राय करायला.
हा चिकन. ओके. आणि इथे काय लॉलीपॉप बनतात का? काय ताई, काय चाललंय? माकळी फ्राय होते, स्टफिंग फ्राय होते.
बघा ना,
आणि हा काय हलवा आहे की पापलेट आहे? पापलेट आहे. ओके, आपण स्टफिंग आहे. इथे बघा सुरमईची पीस बघा केवढा येतो. हा बांगडा दिसतो इथे, पापलेट्स आहेत, मांदेली आहे, टायगर आहे, टायगर प्रॉन्स, आणि हे छोटे प्रॉन्स आहेत.
सोलकढी दोन घेतली. हा,
चिकन पकोडे होत आहेत का? आणि हे काय बिर्याणी आहे का?
प्रॉन्स बिर्याणी आहे, कोळंबी बिर्याणी, भाकरी, भाकरी, एक चिंबोरीची ग्रेव्ही आहे.
कोळंबी बिर्याणी आहे. ओके. भाकरी. ओके. मित्रांनो, चिंबूरची ग्रेव्ही बघूनच बघा किती दिसती, खायला किती टेस्टी असेल ना, ते खाल्ल्याच्या नंतरच कळणार आहे. दिसायला जेवढी भारी दिसते ना. याच्यामध्ये काय आहे हे?
हे रावस आहे, रावस कढी आहे, रावस कढी आहे.
ओके.
हे सोलकडी आहे का?
हे माकल्यांचं सुका आहे.
ओके. माकड्यांचं सुका आहे.
हा.
हा काय?
हे कोलबीचं कालवण आहे. कोलबीचं कालवण आहे.
कोळबीचं कालवण आहे का?
हे बोंबील वडे 100 रुपीज आहे. 100 रुपीज प्लेट आहे. हे 400 रुपीज आहे.
ह्याच्यामध्ये किती पीस आहेत? 6 पीस?
त्याच्यामध्ये 5 पीस आहे.
5 पीस आहेत का? ओके.
हे 200 रुपये प्लेट आहे, 10 पीस आहे त्याच्यामध्ये.
ओके.
ही
ह्याच्यामध्ये 5 पीसच दिसत आहेत.
हे पण 400 रुपये असेल.
400 रुपये.
हा, बांगडा आहे 100 रुपये.
ओके. बांगडा? ओके.
ती रावसाची तुकडी आहे 100 रुपये.
हे 100 रुपये.
हा, सुरमईची तुकडी आहे ती 300 रुपये.
आणि हे सुरमई 150, 300 रुपये.
300 300. आणि पॉपलेट फ्राय तो स्टफ पॉपलेट आहे 600 रुपीज.
किती रुपये?
600 रुपीज.
600 रुपये. ओके. मला सांगा ताई, ही जी मच्छी आहे तुम्ही कुठून आणता? इथे याच बंदरावर, तुमच्याच बंदरावरती मिळते ना?
बोटी जातात आमच्या. हो हो हो, ताजी.
ओके. डेली तुम्ही रोजच्या रोज ही ताजी मच्छी आणून मस्तपैकी पकोडे तयार झालेत. ताई, हे कसले आहे बोललात?
चिकन पकोडे.
चिकन पकोडे आहेत. चिकन पकोड्याची प्लेट कशी आहे बोललात तुम्ही?
200 रुपये.
200 रुपये. त्याच्यामध्ये किती पीस येतात?
10 पीस येतात.
10 पीस 200 रुपये. मोठे मोठे टायगर प्रॉन्स फ्रायला टाकलेले आहेत.
पार्सल काय खायला हे यायला द्यायच्यात ते बोंबलाचे कटले यायला.
ताई, रोजच्या रोज तुमची मच्छी ही रोज संपते का? म्हणजे आज आणलेली मच्छी आजच्या आज संपून जाते ना? रोजची फ्रेश मच्छी आणि म्हणजे आजची मच्छी उद्याला अशी राहत नाही.
रोजचे फ्रेश आहे रोज. नाही नाही नाही, आजची मच्छी आज
तेवढंच ठेवतात. आमचे जिजामाता ग्रुप आहे, आम्ही 10 महिला मिळून काम करतात आणि आम्हाला BMC ने दिला. BMCचा खूप आभार, खूप अभिनंदन BMCचा. BMC तर्फे आम्हाला हे भेटलंय. BMC ने आम्हाला खूप हेल्प केली आहे BMC ने. आणि आम्ही 10 महिला खूप मिळून मिसळून काम करतात आणि आमचे घरातला मसाला आहे सगळं आम्ही घरातूनच करतात आहे. सगळं घरात हा जे आम्ही बनवतात ते दुसऱ्याला
जे आम्ही खातो तेच टेस्ट बघा, आमचा स्वाद बघा तुम्ही हमेशा.
काय सांगता, कशी होती मच्छी इथली?
सी फूड जे होतं ते एकदम फ्रेश होतं. क्रॅबचं पण प्रिपरेशन चांगलं होतं आणि ग्रेव्ही टेस्टी होती आणि ते दाताने तोडायला एकदम सोपं होतं.
ओके. ओके, तुम्ही काय काय घेतलं होतं?
मी क्रॅब मसाला घेतला होता, प्लेन राईस आणि बोंबलाची भजी, ती पण फारच छान होती. ते स्टार्टरला घेतली मी आणि मेन कोर्सला तेवढाच घेतला मी.
ओके.
बोंबलाच्या वड्या चांगल्या होत्या.
हां,
बोंबलाच्या आणि क्रॅबचं हे प्रिपरेशन.
टेस्टिंगसाठी आहे ना कोळंबी घेतली इथे. छान आहे खूप. हां, आणि जेवढी कोळंबी मोठी मोठी असेल ना तेवढी खायला मजा पण जाम येते. खूप छान आहे. पटापट खाऊन घेऊया, पुढे सुद्धा जायचं आपल्याला.
ताई सांगा, या स्टॉलची सुरुवात कशी केलीत?
स्टॉलची सुरुवात आता आम्ही एक महिन्यापासून सुरुवात केली आहे. आमचं बचत गटातर्फे आहे. आम्हाला गव्हर्नमेंटनी जे आमच्या बोटी ठेवायची जागा होते ना, त्या जागेवर आम्हाला हे स्टॉल बांधून दिलंय.
ओके, तुमच्या अगोदर बोटी होत्या त्या लोकांना इथे बचत गट करून दिलाय.
त्याने हा इकडे हा त्यांच्या थ्रू आम्हाला हे गव्हर्नमेंट थ्रू आम्हाला स्टॉल दिले त्या लोकांनी आणि आम्ही हे बचत गटा थ्रू 10 बायका, 10 महिला मिळून आम्ही हे स्टॉल चालू केलं एक महिना.
ओके, एका स्टॉलवरती 10 महिला.
10 लेडीज.
ओके
माझं नाव कामिनी निजप. माझ्या बचत गटाचं नाव आहे नाकोबा कट्टा, पण आम्ही त्यांना नाव दिलंय जय माता दी.
ओके.
आमच्याकडे ड्रायमध्ये सगळ्यात पहिलं पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, बोंबील फ्राय, जवळा वडे, बोंबील वडे, कोलंबी फ्राय, कोलंबी फ्राय आणि ग्रेव्हीमध्ये
ग्रेव्हीमध्ये काय तुमच्याकडे?
कोलंबीचं कालवण आहे, हलव्याचा रस्सा आहे, शिंपले आहे,
कोलंबीचा रस्सा आहे, हलव्याचा रस्सा आहे, शिंपली आहे, म्हशीचा
ओके,
मुशीचा खिमा आहे,
खिमा आहे,
मुशीचा खिम्मा बघूया.
हा
ओके.
स्वीट आहे,
करंदी आहे छोटी,
बेबी प्रॉन्स आहे,
हलव्या रावसाचं कालवण आहे
रावसाचं करी आहे.
ओके,
आणि मुशीचा कढी आहे, चिकन आहे.
आणि इकडे बघा, आमच्या कट्ट्यावर
आणि
एक मिनिट एक मिनिट.
फेमस, आमच्या कट्ट्यावर फेमस प्रॉन्स बिर्याणी फेमस असते.
हां, काय बोलताय? ओके,
दाखव का प्रॉन्स बिर्याणी दाखव.
हे फक्त तुमच्याच कट्ट्यावरती फेमस आहे की बाकीच्यांकडे सुद्धा आहे?
गोऱ्याचं कालवण आहे.
नाही, आमच्याच कट्ट्यावर आहे. बघा, आमच्या
नाही, तुम्ही बघा ना इकडे
ओके,
कट्ट्यावर फेमस आहे.
गोरीचं कालवण आहे,
हे कसलं आहे?
ती काही कस्टमरला मिळत पण नाही खायला.
दोर गोरीचं.
गोरीचं मच्छी, गोरीचं कालवण आहे
अच्छा, गोरी मच्छीचं कालवण आहे का?
आणि चिकन
आणि ही तुमची फेमस कोळंबी बिर्याणी.
फेमस. हो.
ओके,
सांगितलं की प्रॉन्स बिर्याणी आमची फेमस आहे, कारण जेव्हा आम्ही स्टार्ट केला तेव्हा जस्ट आम्ही लोकांकडून नंबर्स वगैरे घेतले आणि म्हटलं की तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही आमच्याकडून प्री ऑर्डर करू शकता. तर आम्हाला दर आठवड्याला एखाद प्री ऑर्डर येतेच, बाहेरची ऑर्डर असतेच बिर्याणीची.
ओके, बिर्याणीसाठी.
म्हणजे जो व्यक्ती इथे खाऊन गेलेला आहे तो पुन्हा कधीतरी फोन करून मागवतो आणि आम्ही बल्कमध्ये ऑर्डर देतो.
ओके, अच्छा, ओके.
त्यासाठी आमचे नंबर्स आहेत आमच्या यांचे, जे आमचे 3 जण आहेत मेन, ट्रेजरर, अध्यक्ष वगैरे, त्यांचे नंबर घेऊन मग फोन करून आम्ही ती हे करतो.
ओके मित्रांनो, तुम्हाला जर यांचे बिर्याणी ऑर्डर करायची असेल ना तर तुम्हाला स्क्रीनवरती आणि नंबरसुद्धा देतो यांचे, आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा यांचे नंबर बघायला मिळतील.
हा, त्या नंबरवर तुम्ही.
दादा, नाव काय तुमचं बोललात?
माझं नाव रुपेश पागधरे, पण आपलं जय माता दी जे आहेत त्यातले आपले महिला आहेत दर्शना तांडेल, दुसऱ्या आहेत स्नेहा तांडेल आणि तिसऱ्या आहेत पूजा मेहे.
रुपेश पारधरे. ओके
या तिघांपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही कॉल करून ऑर्डर हे करू शकता.
ओके, ठीक आहे, चालेल. कोळंबी बिर्याणी मी घेतली यांची टेस्ट करायला, कारण यांनी सांगितलं होतं की यांची कोळंबी बिर्याणी खूप फेमस आहे इथे. तर आपण टेस्ट करून बघूया याची कशी टेस्ट आहे ती.
हां, खरंच खूप छान आहे, एकदम सुंदर. बिर्याणीचं आपल्याला ऑर्डर करायचं आहे, किलोच्या मागे तुम्ही कसं रेट घेता?
आपण बिर्याणी आपण 1 किलोला 1000 रुपीज घेतो. मग त्यामध्ये कसं 1 kg rice येतं आणि 1 kg prawns येतो.
ओके.
ते पकडून त्याची क्वांटिटी जर तुम्ही वेट क्वांटिटी घेतली तर मग ते 2 kg झाली.
1000मध्ये कोळंबी बिर्याणी. ओके.
पण आपण बिर्याणीचा जो हे असतो तो 1 kgला तसाच पकडतो. राईस पकडला जातो 1 kg आणि 1 kg अशी 2 kg होते, पण ती 1 kg पकडली जाते बिर्याणीच्या काउंटिंगमध्ये.
okay, म्हणजे असं 2 kg होतं ते. 2 kg होते, 1 kg पकडायचे. ओके.
1 kgला 1000 रुपीज.
1000 रुपयाला 1 kg ना? 1000 रुपयाला 1 kg. Okay. नाही, खूप छान आहे बिर्याणी.
आमच्या इथे रनिंग आयटम आहे. आम्ही जेव्हा ठेवतो तर आमचं सगळं संपण्याच्या आधी बिर्याणी संपलेली असते.
ओके, चांगलं आहे.
असं आहे. बिर्याणीचा टोप कधीच आमचा भरलेला जात नाही, रिकामीच जात.
हे तुमचं इथं जेवढं आहे तेवढं संपूर्णच जातं ना?
हा, कधी कधी थोडं सगळं संपतं, पण कधी कधी काय होतं की कोणता तरी एक आयटम नाही जात, मग रिटर्न घेऊन जावं लागतो.
नाही जात,
मग आमच्यामध्ये तो घरामध्ये हे, पण बिर्याणी असं आहे जो कधीच नाही, तो जातोच जातो.
घरामध्ये संपवता तुम्ही लोकांनी. ओके,
त्यामुळे.
चालेल चालेल. नाही, छान आहे बिर्याणी. घेतल्यात शिंपल्या, शिंपल्या जाम आवडतात मला. काकी बोलवते भाकरी घे, भाकरीशी खा म्हणून, पण ऑलरेडी खूप खाल्लं आहे. तर फक्त टेस्ट करून बघूया टेस्ट कशी आहे ती. छान आहे, खूप छान आहे. खाऊन झाल्याच्या नंतर ना काहीतरी गोड हवं असेल ना तर आपल्याला ह्या दादाकडे आलात ना की तुम्हाला इथे मोजिटो वगैरे मिळेल. नाव काय तुझं?
चिराग केनी.
चिराग केनी.
केनी.
तुझ्या इथे काय काय आहे जरा सांग ना.
आपल्याकडे चिल्ली आहे, guava, mix fruit, red curacao, mulberry, mint, blue curacao, four berry, blueberry, raspberry.
चला, आपलं मोजिटो तयार झालं आहे, टेस्ट करून बघूया.
छान आहे. ताई, तुमच्याकडे काय काय आहे जरा सांगा हो.
आमच्याकडे आहे सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, मोठी कोळंबी आहे आणि बोंबील आहेत.
हां मित्रांनो, सगळ्या स्टॉलवरती बघितलं, पण या ताईकडे जी कोळंबी आहे ना ती बघा केवढी आहे ती. एक एक टायगर प्रॉन्स केवढा आहे बघा, जरा दाखवता का बाहेर करून?
मोठी आहे.
एक पीस बघा केवढा आहे तो. आणि हा एक पीस कितीला आहे ताई?
100 रुपये.
100 रुपयाला एक पीस.
हो.
ओके. आणि अजून काय काय?
हे कोळंबीचे कटलेस आहेत आणि इथे मुशीचा खिमा आहे आणि हे चिकन करी आहे,
हम्म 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 हम्म
स्क्वीड मसाला, माकली मसाला आहे आणि हे शिंपला मसाला.
हम्म ओके. म्हणजे बाकी नॉर्मल जे पदार्थ जेवढे बाकी स्टॉलवरती आहेत तेवढं तुमच्याकडे सुद्धा आहेत.
नॉर्मल जे असतात तेच, तेच आहेत. आणि ही कोळंबीची ग्रेव्ही आहे, कोळंबी मसाला.
ओके ओके. तुमच्याकडे असं स्पेशल असं काय म्हणजे सगळ्यात जास्त तुमच्याकडे सुद्धा बिर्याणीच आहे का?
स्पेशल आमच्याकडे बिर्याणी जास्त संपते, आम्हाला बिर्याणी संपते, कोळंबी बिर्याणी स्पेशल आहे.
कारण समोर सुद्धा बिर्याणी स्पेशल आहे.
कोळंबी स्क्वीड मसाला सुद्धा जातो आमचा एक, आणि मुशीचा खिमा.
ओके. मुशीचा किमा जातो. ओके. कसे आहेत तुमचे प्लेटिंगचे वगैरे?
पूर्ण ग्रेव्हीचे रेट्स आहेत ते 200 रुपीज आहे.
कोणतीही ग्रेव्ही घेतली तरी 200ला आहे.
हा, आणि बोंबील फ्राय ते 200 रुपीज आहेत. कोळंबी, छोटी कोळंबी आहे ती 200 रुपीज आहे. जर सुरमई अशी बी मोठी घ्यायची असेल तर आम्ही 400 ते साईज प्रमाणे 400 किंवा 500 असं देतो.
साईजप्रमाणे त्याचे रेट लावता. हां.
पापलेट पण जसे मोठे असतील तशाप्रमाणे आम्ही साईज प्रमाणे देतो.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये सर्व घरगुती मसाले आहेत, घरगुती चव आहे, बाकी बाहेरची चव नाहीये, म्हणजे हॉटेलसारखी चव.
स्वप्नील, कसा आहे मोजिटो?
मोजिटो एक नंबर आहे आणि एकदम खाल्ल्यानंतर फ्रेश वाटतं.
ठसका लागला? छान आहे ना? चला मित्रांनो, मच्छी वगैरे खाऊन झाले. खूप छान मच्छी आहे. जर तुम्ही खरंच सी फूड लवर असाल ना तर एकदा या Mahim koliwada प्लाझामध्ये आहे ना व्हिजिट करून बघा. खूप छान मच्छी आहे. तुमच्या फॅमिलीला घेऊन या. व्हिडिओ कशी वाटली ना हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि <clears throat> subscribe करायला विसरू नका आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.